नमस्कार, आपल्या व्लॉगमध्ये सहर्ष स्वागत आहे. आणि आता आपण आलोय केदारनाथला पोहोचलो आणि आम्ही राहायला इथं होतो, हॉटेल देवलोक इथं राहिलो होतो. आणि इथून आता आम्ही चाललोय. ही गाडी ही आम्हाला 2 किलोमीटर इथून तिथं सोडते ना, तिथं चाललोय. आपल्याला कुठं सोडणार ही गाडी? सोनप्रयागला.
ट्रॅक चालू होणार.
आणि तिथून आपला ट्रॅक चालू होणार आहे. या गाडीने आलो आता आपण, इथं सोडलं आपल्याला. इथून परत चालत जायचं एक 50 मीटर आणि तिथून परत एक टॅक्सी. इथं बंद केले जरा. ट्रेक चालू झालाय आमचा. ट्रेक नाही म्हणजे एक 500 मीटर चालायचंय. आणि काल रात्री असा सीन झाला, काल रात्री आम्ही तिकडून आलो ना, रूममध्ये होतं गरम पाणी, आंघोळ ती केली, चांगलं फ्रेश झालो. त्यानंतर ना आज सकाळी परत 5 वाजता उठलो. 5 वाजता उठलो तर असा मॅटर झाला, आता वरती जायचंय म्हटलं, परत आंघोळ करायला लागन. ह्यांच्यासाठी आंघोळ केली, म्हणजे ह्यांच्यामुळं आंघोळ केली, त्याच्यामुळं म्हणला दिवाळी दिवाळी बोलला, पहिले आंघोळ दिवाळीच्या दिवशी आम्ही इथे.
दोघांनी उठले लावले.
मी पण लावलंय.
आपल्या गोष्टीने अंघोळ नाही गेले.
गेली.
गेली आता सकाळी कुठे गेली त्यांनी?
रजिस्ट्रेशन ऑफिस, आपले आपले रजिस्ट्रेशन दाखवायचे इथं. स्कॅनर ना, स्कॅन होतो आपलं रजिस्ट्रेशन जे असेल ते. एक पावती असेल तर पावती, नाही तर मोबाईलमध्ये. आमचं मोबाईलमध्ये होतं, तिथं स्कॅन केलं आणि चाललो पुढं. इतर दिवशी ना इथून लाईन असते, त्याचं बॅरिकेट आहे. आणि आत्ता आम्ही दिवाळीच्या दिवशी इथं आहे, अजिबात गर्दी नाही, एकदम रिलॅक्स, सगळं व्यवस्थित आहे ना झिरो आता?
फुल मजेदार.
फुल मजेदार, एकदम झिरो गर्दी. कशाची? टॅक्सी स्टँडची. हे पूर्ण बॅरिकेड लावतात. ही जी लाईन आहे ना, ही टॅक्सीसाठी असते. आणि इथून तो ब्रिज पार केला की तिथून पुढं आपल्याला मग गाडी परत 2 किलोमीटर. मग ते 2 किलोमीटर सोडल्यानंतर ना तिथून आपला ट्रेक चालू होणार आहे. आता खरा ट्रेक चालू झालाय. काठी घेतली 30 रुपयाला, सगळ्यांनी घेतली 30-30 रुपयाला. आणि इथून आता चालत चालत जायचंय. आणि थंडी आत्ताच इतकी वाजती ना, कडक थंडी. पुढं बघू अजून कसं होणार आहे. ट्रेक करताना हे छोटे मोठे वॉटरफॉल लागणार आहेत आता आपल्याला वरती जाऊस वर.
ट्रेक आम्ही बराबर कितीला चालू केलाय बघा, 8 वाजून 4 मिनिटांनी चालू केलाय. किती वाजता पोचते आता ते बघू पुढे जाऊन. कोणी हरवलं असेल तर ते पण या इथं. हे बघा, होया पाया केंद्र, कोण हरवलं असेल तर. आणि आपला मार्ग चालू झालाय, पैदल चालत जाणार. पहिलं गौरीकुंडच्या पाया पडणार, तिथून पुढं स्टार्ट. चालत जायचा सुरुवातीचा मार्ग असा आहे. पुढं जाऊन अजून कसा चेंज होईल काय होईल ते दाखवतो सगळं, पण स्टार्टिंग तर अशी आहे मार्केटपासून पुढं जायचा. आणि इथं फटाकड्या वाजत आहे, दिवाळी जोरदार चालू आहे इथं पण. आणि आज 19 तारीख आहे, उद्या 20 तारखेला आम्ही तिथं पोहोचेल. म्हणजे आजच पोहोचणार, पण दिवाळीला उद्या आम्ही तिथं आहे. महादेव. केदारनाथला जायच्या अगोदर आपल्याला सगळ्यात पहिलं मंदिर आणि ज्याच्या पाया पडायचं ते म्हणजे गौरीकुंड, आणि तिथं आपण आत्ता आलोय. हे वा, गौरीकुंडवरून आलो ना, तिथलं दर्शन केलं. तिथून आता घोडेत खेचर तिथून नेतात आता पुढं. आणि आपलं चालू आहे हळूहळू हळूहळूच जाणार, पण पाय चालत जाणार, त्याच्यावरून नाही जाणार. घोड्यांची लाईन बघा आता.
नाम से क्या लेना देना है?
समोर बघा आता कसं दिसतंय. आलो चालत चालत, पहिला स्टॉप इथं घेतलाय. लिंबू पाणी पिणार आहे, मग परत पुढं जाणार.
डिमांड.
हरना तेरे कैलाशों का अंत न पाया, तेरे कैलाशों का अंत न पाया, अंत बेअंत तेरी माया, ओ भोले बाबा अंत बेअंत तेरी।
आणि हे आहेत ना, खालून बघितलं आम्ही, चालत येतात येत.
के वासी दौड़ी द्वारों के राजा, संकट हरना।
ट्रेक करताना हे भरपूर असे झरेत छोटे मोठे. सकाळी उठलो ना, फक्त चहा बिस्किट खाल्ले. आता आधी मध्ये हे खात जावा, एनर्जी येते. चालता चालता काहीतरी खायचंच. सगळे वॉटरफॉल आहेत जाताना. हा पण बघा कसा आहे, किती वरतून येतोय. इथं आहे ना शॉर्टकट आहे, ह्यो शॉर्टकट आहे आणि हे प्लेन रस्ता आहे. तर आता आपण दोघांपैकी एक शॉर्टकट निवडलाय. शॉर्टकट ते बोलतात ते सरळ आहे असं नाही का एकदम, आणि ह्यो असं आहे बघा, हे दिसतंय का, असं चालत चालत जाता येईल असं आहे. शॉर्टकटनी चाललोय. पायऱ्या चालू झाल्या आता,
इसलिए बोलते हैं कठिन है कठिन है, मतलब
अजून 8 किलोमीटर बाकी आहे. कंटिन्यू असे छोटे मोठे वॉटरफॉल आहेत आणि भरपूर जण ह्याचंच पाणी पितात आहेत सगळेच, म्हणजे मोस्टली तर जास्ती जण बॉटल धरतात, पाणी पितात, परत पुढं निघतात आहेत. थोडं थोडं पाणी पित राहायचं, चालत राहायचं, काहीतरी खात राहावा, गोड गोड तरी खावा, नाहीतर थोडं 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 काहीतरी थोडं थोडं खायचं, नाहीतर पाणी प्यायचं. चला भेटतोय.
हळूहळू चालत राहा, पण चालत राहा आणि सोबत कापूर ठेवा. श्वास घ्यायला ना त्रास होतो आणि यांच्यापासून वाचा फक्त. हळूहळू का न होईना पण चालत राहा. आणि माझ्यासोबत जे होते ना त्या दोघांनी पण घोडा घेतला, छोटीनी पण घोडा घेतला आणि राजनी पण घोडा घेतला. मी म्हटलं मी चालतच जाणार, जे होईल ते होईल, बघू. आता फक्त 7 किलोमीटर बाकी आहे. 23 किलोमीटर 24 किलोमीटर आहे केदारनाथ गौरीकुंडवरून. आता फक्त 7 किलोमीटर राहिलं आहे. आणि जसं पुढं पुढं जाईल ना एनर्जी येते. पहिलं सुरुवातीला वाटलं थोडंसं, पण जसं जसं पुढं जाईल तशी तशी एनर्जी येते. हीच इथं म्हणजे एक भोलेनाथची आपल्या अंग शक्ती आहे. हे बघा. शॉर्टकट पण आहेत असे अधूनमधून. तुमची बॉडी व्यवस्थित असेल, पाय ते दुखत नसेल तर असे शॉर्टकट मारा. फक्त थोडं खालीवर आहे, बाकी व्यवस्थित आहे. जेवढी पण अवघड ट्रेकिंग होती ना ती झाली पूर्ण पार. हे खालून जेवढं हे दिसतंय का तिथून आलेलो, हे पूर्ण गोल फिरत फिरत आता आलोय. अवघड ट्रेकिंग पूर्ण झाली आणि आता हा पूर्ण सपाट रोड आहे, असा एकदम प्लेन आहे. आता काही टेन्शन नाही, आता पायरी पण नाही, काय नाही, आता फक्त सगळं असं व्यवस्थित आहे. हे बघा
കൂടി തുടങ്ങുമെന്ന് ഇനി കുറച്ചും കഴിയപ്പോഴേ.
मंदिरच्या जसं जसं जवळ आलोय ना तसं तसं हे टेंट दिसतात आहेत राहण्यासाठी दोन्ही साईडला आहे.
4 घंटा तो ये लगा, 2 घंटा पता बंद हो गया।
इथपर्यंत पोहोचलोय.
नमस्कार, आपल्या व्लॉगमध्ये सरसे स्वागत आहे. आणि आता आपण आलोय केदारनाथ मध्ये आलोय, जिथं स्वर्ग बोलतात तिथं आलोय.
आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह. मेरा कर्म तू ही जाने, क्या बुरा है क्या भला. तेरे रास्ते पे मैं तो आंख मूंद के चला, तेरे नाम की ज्योत ने सारा हर लिया तमस मेरा.
महादेव. आणि आपण सगळे लाईनीत थांबलोय, सगळे टायमात पोहोचलोय. आरती आता थोड्या वेळाने. हर महादेव. आलोय, 10 ते 15 मिनिटात दर्शन होईल, एवढीच लाईन आहे. 10-15 पण जास्त बोललोय मी, 5 मिनिटात होईल दर्शन.
भोले बैठे पहाड़ पे, हम बैठे जमुना के तीर.
समोरच मंदिर आहे.
भोले से मिलना कठिन है रे भाई, पाँव पड़े जंजीर.
हर हर महादेव.
हर पड़ेगा नहीं जंजीर.
चला आलोय, 5 मिनिटात दर्शन होईल बघा. जस्ट आलो आणि दर्शनच्या लाईनीत आहे लगेच.
ये अनिल भाई होय, हे तिसरा धाम का तुम्हाला दर्शन होईल ना?
रिंकू आहे. रिंकू बाय, हर हर महादेव. लक्ष्मीपूजन आहे ना आज आणि उद्या लक्ष्मीपूजन, गणपती बाप्पा. दिवाळीच्या दिवशी आपण इथे आणि दर्शन करतोय बरोबर टाइम मध्ये, 7, 6, 7:30च्या. पहिले गणपती बाप्पांचे ह्या दर्शन घेणं जरुरी आहे.
जय गणेश.
पहिले गणपतीचं हे दर्शन घेणं एकदम इम्पॉर्टंट आहे, गरजेचं आहे. मग आतमध्ये जायचंय परत. झालं बरं का दर्शन आणि खूप मस्त झालं. कमीत कमी 1 मिनिट तर आतमध्ये आपण शांत थांबलो होतो, आहे का नाही?
दर्शन झालेलं.
गर्दी नव्हती, ढकलायला कोण नव्हतं, काय नव्हतं, एकदम शांततेत दर्शन झालंय. इतकं समाधान आहे ना, आजपर्यंत कधीच वाटलं नव्हतं इतकं समाधान. ते केदारनाथचं जी पिंड होती ना, त्यासमोर थांबलो ना, कमीत कमी 1 मिनिट थांबलो होतो. सांगू नाही शकत इतकी खुशी, तितकी खुशी झाली आतमध्ये जाऊन, खरंच सांगू नाही शकत. इतकं आरामात म्हणजे मला माहिती नाही आतापर्यंत कोणाला भेटलं का नाही एवढं दर्शन. लय आरामात, एकदम शांत, कितीतरी वेळ आतमध्ये होतो, लय भारी वाटलं, खरं सांगू नाही शकत. चाललो आता इथं मंदिरात.
भीमशिला दगड बघा, याच्यामुळं आपलं अख्खं मंदिर वाचलं 2000.
भीमशिला, भीमशिला
भीमशिला याच्यामुळं मंदिर वाचलंय.
म्हण्या, भीमशिला,
बरोबर पाठीमागे
भीमशिला, भीमशिला. एक ना एक.
पण घ्या फक्त, जे पाठीमागे जे दिसतंय ना ते पूर्ण फॉग आहे, धूक आहे धूक. हे बघा एवढीच लाईन आहे, इतकीच लाईन आहे, मोजून 5 मिनिट दर्शन होतंय. आरतीसाठी बसलोय ना, आरती चालू झाली बघा. भावांनो इथं दिवाळी केली आहे, इथं दिवाळी केली, इथं दिवाळी, आणि एकदम जवळून दर्शन सगळं व्यवस्थित झालंय सगळं. हर हर महादेव.
इथं पण आहे ना दिवाळी लय मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. हा, हे बघा सगळीकडे फटाकडे दिवे लावलेत. आम्ही पण आणले होते फटाकडे, मागाशी वाजवलेत आम्ही. मंदिराच्या जस्ट पाठीमागच लावलं, भारी वाटतंय. इथली दिवाळी म्हणजे साजरी करायला खरंच लय भारी वाटतंय. दरवेळेस आपण आपल्या इथली करतो, यावेळेस इथली. आणि थंडी इतकी नाही तर लय म्हणजे मायनस मायनस टेम्परेचर आहे आत्ता. आणि व्लॉग आवडला असेल तर तुम्हाला माहिती, लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा, आठवणीने करा. गुड मॉर्निंग, दिवस दुसरा आजचा केदारनाथमध्ये.
थांब थांब थांब, मी काढलं ना. यांचे काढून घे ना आधी. चला, झालं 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 बुवा.
आता आपण जिथे गेलो होतो ना शंकराचार्य मठात, मंदिराच्या जस्ट पाठीमागच आहे, आतमध्ये त्यांची समाधी आहे ना, तिथं गेलो होतो. आणि भीमशिला दगड बघा कसा दिसतो पाठीमागून, आणि मंदिर पण बघा पाठीमागून कसं दिसतंय. आज आहे ना आम्हाला भंडारा पण आहे, नाश्ता आहे, म्हणजे जेवणच आहे. काय काय माहिती का, शिरा, पुरी आणि भाजी आहे.
हर महादेव, ओम नमो नारायण.
आम्ही राहिलोय ना ह्यो म्हणजे जे मंदिरात जे पुजारी आहेत का त्याचं रूम आहे हे, इथं राहिलाय. आणि पाठीमागं आहे ना तिथे एक राहिलाय. आणि सारा अली खान जेव्हा येते ना ती इथं राहते. हे बघा दाखवतोय, इथं राहते ती.
नेपाळच्या राजाने बांधलेलं आहे.
नेपाळच्या राजाने हे बांधलंय. इथे राहिलोय आम्ही. मंदिर जस्ट 100 मीटरवर आहे. सारा अली खान जेव्हा येते ना, सारा अली खान जेव्हा येते ना तेव्हा ती इथं राहते. आणि जेव्हा मोठा पूर आला होता ना, ढगफुटी झाली होती ना केदारनाथमध्ये 2015ला, तेव्हा ह्या घराला पण काय नाही झालं. आणि आपला मन पुजारी ना त्याच्या पण घराला काहीच नाही झालं बघा.
चला, आता आम्ही चाललोय भैरव बाबाकडं, जिथं हे करतात ना सगळ्यात मेन म्हणजे केदारनाथचं जर दर्शन केलं तुम्ही तर तुम्हाला तिथं पोचायचंच आहे भैरव बाबाला. तर तिकडे चाललोय आता आम्ही. भैरव बाबाला जायचा मार्ग आहे हा, मंदिराच्या जस्ट पाठीमागूनच आहे तिथे. भैरव बाबाची जी चढाई ना एकदम सरळ आहे, बघा एकदम सरळ म्हणजे एकदम चढ, थकवा येतो एकदम. आणि उंच जसं जसं जाईल ना तसं तसं ऑक्सिजन आहे ना, ऑक्सिजन लेवल कमी होती, श्वास घ्यायला त्रास होतो. भैरव बाबाचं दर्शन करून घ्या. भैरव बाबाचं एकदम व्यवस्थित दर्शन झालंय. भैरव बाबाच्या इथून आलो ना, इथं भंडारा चालू आहे फ्रीमध्ये. हे बघा डाळ भात. चाललोय आता आम्ही खाली उतरणार आहे. आणि यो प्रसाद घेतला, याच्यात प्रसाद आहे गंगाजल आतमधून. आणि आता खाली निघणार.
तुम सारे अच्छा तुम्हाला क्या देना है हाँ?
खरेदी करतोय, हे एक घेतलंय,
तो भाई 200 क्या है 100।
प्रसाद घेतला, कडं बघतो. आम्ही जिथं राहिलो होतो ना इथं राहिलो होतो आम्ही. आणि
ये शिव भाई की कुटिया है।
भाऊ यांच्या रूम मध्ये आम्ही राहिलो होतो गेले 8 वर्ष झाले. प्रभू दादा हे सगळे लोक आहेत ना यांच्यासोबत याच रूम मध्ये राहतात. आणि पाठीमागे एक रूम आहे तर तिथं राहतात. यावर्षी पण आम्हाला त्यांनी एवढं सहकार्य केलं ना, मनापासून सहकार्य केलं. आणि त्यांच्या इथंच आम्ही यावर्षी राहिलो होतो. तर एकदा बोला हर हर
महादेव।
नाही नाही हा भाऊ, केदारनाथ मध्ये ड्रोन चालवतो आपण केदारनाथ मध्ये.
चले पटपटे पटपटे चले चले लवकर लवकर.
आपली अशीच व्हिडिओ घे, आपल्या पोरांची अशीच व्हिडिओ. हा लवकर थांब, लवकर थांब.
ना आपण ड्रोन उडवला. ओम दाखव. ओम, ओमच्या एकदम समोरच भाऊचं शॉप आहे. इथं ड्रोन उडवलाय, भाऊमुळे ड्रोन पण उडवता आला आणि भाऊचं हे दुकान आहे पूर्ण. तर तुम्ही पण कधी आले ना या बिंदास, भाऊ आहेच आहे. आणि समोरच मंदिर आहे, मंदिरापाशी पण यांचं रूम आहे, मंदिरापाशी पण दुकान आहे. तर चला, जय श्री केदार.
सौरभ भाई नाव आहे यांचं, सौरभ भाई. सौरभ भाई शिवभाई करून विचारायचं.
चाललो आम्ही आणि मनापासून सांगू का, इथून जायची जरा पण इच्छा नाही होत. काय माहिती काय इथं वातावरण कसं आहे किंवा काय आहे, थोडी पण इच्छा नाही होत इथून जायची आणि निघालोय घरी जायला.